Hello everyone, welcome back to Double O Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस यासाठी प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. त्या संदर्भात आपण आता माहिती बघणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. सिव्हिल इंजिनिअरचे आपले जे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयाचा भरपूर सराव होणार आहे. त्यानंतर सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, पण जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये ठेवलेले आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. त्यासोबतच सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी आपण ऑनलाईन रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये आपण B M C, W R D, Mahatransco, M G P यासारख्या सर्व एक्झामची आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. यासोबतच तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर बॅचची फीस आहे टू थाउजंड रुपीज आणि त्यासोबतच वन इयर व्हॅलिडिटी आहे. एका वर्षापर्यंत तुम्ही हे बॅचेस कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायचं अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्ही कॉल करून बॅच जॉईन करू शकता. त्यासोबत आता बघा की आपले जो प्रसिद्धीपत्रक आलेला आहे त्याबद्दल आपण बघूया. नवी मुंबई महानगरपालिका तीस संवर्धनातील सहाशे वीस पदांकरिता जी प्रक्रिया सुरू आहे, कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता पात्र उमेदवारांनी अर्ज करण्याचे आवाहन आपल्याला नवी मुंबई महानगरपालिकेकडून आलेलं आहे. नवी मुंबई महानगरपालिके स्थापनेवर गट क आणि गट ड तीस संवर्गातील सहाशे वीस पदांकरिता सरळ सेवेने भरती प्रक्रिया सुरू झाली असून या बाबतीत माहिती वर्तमानपत्रातून तसेच महानगरपालिकेच्या वेबसाईटवरून व सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासोबतच तथापि मागील आठवड्यातील महानगरपालिकेचे बोचील असलेले खोटे ओके त्यानंतर मात्र आता नवी मुंबई महानगरपालिकेत सहाशे वीस पदांकरिता प्रक्रिया सुरू झाल्यास रितसर जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरही काही व्यक्ती मागील आठवड्यात दर सदर बाबतीचा मजकूर सोशल माध्यमातून फिरवून फिरवून ही भरती सुरू नसल्याची चुकीची माहिती प्रसारित केलेली आहे. काही लोकांनी चुकीची माहिती प्रसारित केलेली आहे की नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध नाही झालेली आहे. तर ही बातमी चुकी नसून आपली जी जाहिरात आलेली आहे ती खरी आहे, ही यामध्ये सांगितलेलं आहे.
तरी याद्वारे नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने जाहीर करण्यात येत आहे की नवी मुंबई महानगरपालिकेतील तीस संवर्गना संवर्गातील सहाशे वीस पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली असून अर्ज अर्ज दाखल करण्याची ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यासाठी तरी इच्छुक उमेदवारांनी नवी मुंबई महानगरपालिकेतील अधिकृत websites W W dot N M C W W dot N M M C dot G O V dot in यावर तसेच महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर इंस्टाग्राम पेजला भेट द्यावी. या विषयाची अधिकृत माहिती जाणून घ्यावी असे आवाहन मुंबई प्रशासन विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. जी आपली नोव्हेंबर नवी मुंबई महानगरपालिकेत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती जाहिरात खरी आहे हे सांगितलं गेलेलं आहे. आणि आपल्याला जी फॉर्म फिलिंग स्टार्ट झाली आहे तर तुम्ही फॉर्म फिलिंग करू शकता. जे काही लोकांनी अफवा फैलवली आहे ती खोटी आहे. ठीक आहे, ह्या अशी बातमी आपल्याला आलेली आहे. त्यासोबतच बघा, आपण अकॅडमीमध्ये all direct recruitment batch start केली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. त्यामध्ये आपण W R D, N M C, त्यानंतर B M C, Mahatransco, M G P ह्या सर्व एक्झाम्स आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासोबतच नवी मुंबई महानगरपालिकेसाठी जी आपली कनिष्ठ अभियंता स्थापत्य हे जे पद आहे या पदासाठी आपण अकॅडमीमध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचचे वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, बस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांचा टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहे. तुम्हाला बॅच जॉईन असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight five eight eight six two five या नंबर तुम्ही कॉल करून बॅच जॉईन करू शकता. आपल्या बॅचची फीस फक्त टू थाउजंड रुपीज आहे, प्लस वन इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. तुम्ही एका वर्षापर्यंत हे बॅचेस कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा बॅचेस बद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही अकॅडमीच्या नंबरवर कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. Thank you.